हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाचा गान, जीव हरी नाम देर झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गान, जीव हरी नाम देर.
नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील रायपूर गावचे प्रगतशील शेतकरी, दादा नाव सांगा.
बापू बाजीराव गुंजाळ.
बापू बाजीराव पाटील गुंजाळ. दादा नाव सांगा.
शिवाजी जगन्नाथ पवार.
शिवाजी जगन्नाथ पाटील पवार. दादा या.
भेटी चालला रे लागला लागला, भेटी चालला रे लागला.
राम राम. नाव सांगा.
चांगले शुक्ल.
चांगदेव शुक्लेश्वर पाटील शिरसाट. तर हे तिन्ही चारी प्रगतशील शेतकरी कांदा पिकातील तणनाशक घेण्यासाठी किती किलोमीटर अंतर आहे तिथून? साठ किलोमीटरचा मोटरसायकलचा प्रवास करून इतक्या लांब आलेले. असंच प्रेम Maungiri Krushi deepak या संस्थेला मिळावं. कोपरगाव तालुक्याचे आपले संबंध अधिक ऋणानुबंध वाढत जावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
विठ्ठला.